डायलिसिस म्हणजे आयुष्य संपलं असं बऱ्याच रुग्णांना वाटत असतं. तर मित्रांनो, डायलिसिस म्हणजे आयुष्य संपलं असं नाही. मला असं वाटतं की किडनी फेल्युअर जेव्हा होतं तेव्हा डायलिसिसची गरज असते आणि शरीरातला हा एकमेव अवयव आहे की ज्याच्यामध्ये जो फेल जरी झाला तरी पेशंटचं आयुष्य डायलिसिसमुळे वाढू शकतं. लिव्हर खराब झालं तर लिव्हर बदलावं लागतं, त्याच्यामध्ये अशी काही सोय नाही. हृदय जर पूर्ण खराब झालं तर ते पण बदलावं लागतं, त्याच्यामध्ये अशी सोय नाही. पण किडनी हा एकमेव अवयव असा आहे, तो जर फेल झाला तर डायलिसिस करून पेशंटचं आयुष्य वाढावं लागतं. मग किडनी फेल झाली आणि डायलिसिस सुरू झालं तर हे डायलिसिस वाईट कसं? तसं समजू नका. डायलिसिस हे आपलं आयुष्य वाढवण्यासाठी असतं. हो, नक्कीच त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येतात, पण त्या प्रॉब्लेमला सोल्युशन पण काढण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. जर अचानक ॲक्सिडेंट झाला तर माणसाचा मृत्यू होतो, पण तसं तर आपल्या बाबतीत होत नाहीये. देवाने आपल्याला एक चान्स दिलेला असतो की डायलिसिस करून आयुष्य वाढवण्याचा. आणि बऱ्याच वेळा जर काही रुग्णांच्या बाबतीमध्ये जर ट्रान्सप्लांट पॉसिबल असेल तर ट्रान्सप्लांट होईपर्यंत तरी ॲटलिस्ट डायलिसिस हे काम करतं. त्यामुळे डायलिसिसला चुकीचं समजू नका. काही रुग्ण नियमितपणे जे डायलिसिस करतात किंवा करत आले आहेत किंवा ज्यांच्या शरीराने साथ दिली, अशा रुग्णांच्या बाबतीमध्ये कधी कधी 10-10, 15-15 वर्ष सुद्धा डायलिसिसवर रुग्ण जगतात. हे फार मोठं वरदान आहे. डायलिसिसचं मशीन, ज्याने डायलिसिसचं इनोव्हेशन केलं त्या माणसाला यासाठी नोबेल प्राईज देण्यात आलंय. त्यामुळे डायलिसिस हे चांगलंच आहे, त्याच्याकडे चांगल्या दृष्टीने बघा. आणि डॉक्टरांनी जेव्हा आपल्याला सल्ला दिला असेल डायलिसिस करायचा तर नक्कीच डायलिसिस करून घ्या. धन्यवाद.